नमस्कार मित्रांनो, भव्य दिव्य ओपनचं मैदान वनश्री केसरी आज पार पडते आणि या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातील देव दशमेध केसरी बकासुर हा देखील पाहताना पाहायला मिळेल. तसेच मोठमोठे महारथी आपल्याला नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बकासुर आणि तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, 1 ते 5 गटामध्येच आपल्याला दशमेध केसरी बकासुर आणि विठ्ठल नानांचा तेजा पाहताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, कारुण एक्सप्रेस चिक्या हा देखील 1 ते 5मध्ये पाहताना पाहायला मिळेल. बघूया नक्की कोण कोणत्या गटामध्ये पोहतोय. गटाचे अपडेट नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, तेजा असेल, बकासुर असेल, कारुण एक्सप्रेस चिक्या असेल आणि येणाऱ्या सर्वच नंदींना गटासाठी, संपूर्ण मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.